नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही चाललेलो आहोत, येस, तर आम्ही चाललेलो आहोत यात्रेला.
अलिबागच्या यात्रेला.
अलिबागमध्ये यात्रा असते, वरसोली, अलिबाग वरसोलीची यात्रा ना औरीन?
येस.
विठ्ठलाचं मंदिर आहे, तिथे यात्रा भरते आणि खूप मोठीच्या मोठी यात्रा असते, पाच सहा दिवस असते. तर आज आम्ही चाललेलो आहोत. ओवी सुद्धा आमच्या सोबत आहे, तिला सुद्धा यायचं होतं. तिचं एक्झाम चालू आहे पण तरी पण तिला यायचं होतं. मी म्हणलं, चल आज तुला घेऊन जातो आम्ही.
आणि उद्या सुट्टी आहे ना, सॅटर्डे उद्या.
हा, उद्या सुट्टी आहे दोन दिवस आणि मग सोमवारी पेपर आहे, म्हणून तिला बोलू चल आमच्यासोबत, तुला घेऊन जातो. तर बघूया आज आम्ही यात्रेमध्ये काय धमाल करतोय, है ना शिव?
हा, हे बघ माझी पर्स.
येस, तर ओवीची पर्स सुद्धा बघू शकताय तुम्ही. सगळं सगळ्यांकडून पैसे घेऊन आलेली आहे ती यात्रेमध्ये.
मग काय पाचशे, दोनशे, शंभर असं.
येस, तर सगळ्यांनी तिला पैसे दिले यात्रेमध्ये जाण्यासाठी. तर बघूया काय करतोय आम्ही यात्रेमध्ये ते. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही चाललोय, ऊन आहे डोळ्यासमोर, ऊन आहे, चार वाजताच निघालोय है ना.
माझ्या डोळ्यासमोरच यायचं होतं तरी.
हा ग बाय, तर ऊन येतोय, तर आता जातोय पटकन, लवकरच घरी यायचं. मग गर्दी होते रात्री खूप आणि मग रात्री आम्हाला जमणार नाही. ओवी सुद्धा असते, म्हणजे एका रांगेमध्ये चालायला लागतं रात्री, एवढी गर्दी होते. म्हणून विचार करायला लवकरच जाऊन येऊया, है ना ओवी?
हम्म.
Are you excited?
हम्म.
हम्म, कधीपासून जायचंय. प्रीत सुद्धा आहे. तर आम्ही आता तिघं पण चाललोय यात्रेमध्ये.
हो, बाय बाय.
गाडी चला रे.
आणि यात्रा चालू झालेली आहे. मामा आणि भाचीला पुढे ठेवलंय, मी पाठी आहे. काय काय घेतात बघूया, गर्दी तर आहे, बघूया आजूबाजूला काय काय दिसतंय ते. तर आमच्या ओवीला जे दिसेल तर हवंय, बघूया काय घेते ती. पाण्याच्या बाटल्या सुद्धा आहेत, काही जण तर आता लावतायत दुकानं, पण अजून खूप चालायचं आहे. कानातले वगैरे पण दिसतायत. साड्या ठेवण्यासाठी मलाही घ्यायच्या आहेत बॅग, बघूया. खेळणी सुद्धा आहेत, बांगड्या आहेत. चला जाऊया. ओवी दाखवते मामाला काय काय आहे. मामा तसं मला घे. लोखंडाच्या आहेत ना या कढया, बघतोय. तवे सुद्धा आहेत. अरे देणार तुला कॉटन कॅन्डी, तिला आल्या आल्याच पाहिजे कॉटन कॅन्डी.
कसे आहे?
येताना घेऊ थांब.
नाही नाही येत.
कितीला आहे ती? ही कितीला आहे?
ही पाचशे पन्नास आहे, ती चारशे पन्नास आहे. आयरन पोलाद आहे, आयरन नवीन माल आलाय आपला.
नाही, हे पण याच्यामध्ये
अच्छा, वजन आहे रे, पकड. ओ मामाकडे दे. हे बघ लागते हाताला.
हो, काळा लागतं ताई, कडी कडी पकडा. हा नवीन माल आला ना कंपनी आज कोल्हापूरवरून.
हे बघ काय काय रे,
साडेचारशे रुपये ना?
साडेपाचशे, ती साडेचारशे जातात. ती लहान आहे, ही मोठी आहे.
मोठी आणि छोटी आहे.
बघ काळं लागलं.
ओ ती साडे.
हे बघा, तुम्हाला दाखवतो का तुम्हाला तरी समजणार. हे बघा, आतमध्ये लहान आहे ती. आपल्या लबाडी चालते, आपण शेतकरी म्हणून हे इकडे देत आहे.
तवा कसं?
कुठला हा? हा चारशे रुपयाला आहे.
चारशे रुपये?
किती तसे? हो, पोला दे, पोला दे. किती?
बांगड्या सुद्धा आहेत, नेकलेस आहेत, कानातले.
चलो, झालं का समाधान? आले आल्या पहिले कॉटन कॅन्डी हवंय तिला, तो घेऊनच फिरतोय. दे रे, आता खाणार लगेच. ओके, अजून काय? ए टी टी एम एम कुठे गेला मामा? <laughs> काढून दे तिला, काढून दे.
आहे ते बॅगेत आहे, तिला येते सर्व.
पर्स सुद्धा आहेत. मामा हिला पकड. आता माझीच बारी मामा होते तरी. चला खात खात, पोरं असले की असंच असतं. चला, ड्रीम कॅचर होई हवा का? पॉट बघ कसले कसले आहेत, घ्यायचे का? वेगवेगळे आहेत. मामा घेऊन जायचं का एक घरी प्लांटला?
काय म्हणतेस?
घ्यायचं का हो?
घेऊया ना.
मस्त मस्त आहेत वा. हे बघ, हे पण आहे तो आपला पिगी बँक. कसा आहे? एकशे ऐंशी रुपये. मस्त. पण अच्छा असं पण आहे का इथून?
हम्म
छान आहे. पण ह्याचं आहे ते मातीचं आहे ना?
हम्म मातीच आहे.
हे जी आहे ना हवी पाण्यावरची, ती मी आधी लहान असताना अशा घ्यायचे बोटी.
केवढ्याला आहे हो बोट?
साठला की शंभर दोन
हा,
काय साठला एक आणि शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन.
आधी आम्ही लहान असताना या बोटी वापरायचो, म्हणजे खेळायला. टिकल्या पण आहेत विकायला. मस्त मस्त आहेत. एक असे आहेत प्रीत, शंभर रुपये.
हंड्रेड रुपीज.
अच्छा, मस्त मस्त आहेत. पण चावी लावायला आणि अडकून ठेवायला पण आहेत.
मोबाईल चार्जिंगला लावता येईल.
मोबाईल चार्जिंग लावण्यासाठी आहे ते, चावी होल्डरसाठी आहे ना?
चावी होल्डर आहे, मोबाईलला पण लावता येईल.
ओके.
स्टार्ट में स्टार्ट में जो वो बेचा भी है कि नहीं बेचा?
आणि किचन सुद्धा आहेत इकडे. आमची मॅडम बघते किचन. हवी काय पसंत येतंय? हम्म, पहिले खाण्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन आहे, मग किचन बघू आम्ही. छान आहेत पण शंभर रुपयाला. प्रीत बघतोय. प्रीत आमचा बार्गेनिंग करण्यामध्ये एक्सपर्ट आहे. ऐंशी रुपयाला बोलतोय. चांगलं बघ, मला हवंय पाय, म्हणजे पावलांचं पाहिजे रांगोळी. चांगलं आहे ना? पडेल ना? घेतो एक मला. बाकी पण आहेत खूप खूप मस्त मस्त आहेत रांगोळी. हा ह्या एक घे, मला हवंय.
ते उठून बघ त्यांना, उठवायला उठून बघ.
काय बोलतोस? दहा रुपयाला एक. मस्त आहे. रोज दारासमोर रांगोळी काढण्यासाठी हवंय मला. मोठ्या मोठ्या पण आहेत दुसऱ्या. फ्लॉवर पण आहेत. चलो, बघत बघत जायचं. आणि वस्तू सुद्धा मस्त मिळतात इकडे, किचनच्या वस्तू वगैरे, म्हणून आम्ही आलोय. सगळं नवीन नवीन बघायला मिळतं.
मी पाळण्यात बसणार.
हो रे बाबा, पाळण्यामध्येच बसवायचंय तुला. चला आता.
वा वा, क्या बात है.
आणि इथं आहेत पर्स.
लोकल.
पर्स पर्स हवी का पर्स? आणि हे बघ भावटे बघ कसले आहेत समोर बघ, हे बघ हे बघ, है ना, असं प्रत्येक ठिकाणी आहेत बघ.
ते सगळं
आणि ब्लाउजेस सुद्धा आहेत,
काय ते दाखव.
ब्लाऊज साडीवरचे मस्त मस्त आहेत. डोलीवरचा पण आहे. चला फ्रेम सुद्धा आहेत. अरे वा छान आहेत बघ फ्रेम, है ना.
हा, मला एकविरायची आवडली.
एकविराईची आवडली ओवीला, मस्त आहेत, मोठ्या मोठ्या आहेत. चल इकडे ज्वेलरी कलेक्शन. ज्वेलरी नको आहे ओवीला. ओवीला काय हवंय? पाळण्यामध्ये बसायचंय ओवीला. चला आणि इकडे पाळणा वगैरे आहे, होडी वगैरे आहे आतमध्ये.
ज्या मंदिर
अजून संध्याकाळी जास्त गर्दी होईल. ओवीला पण राईड करायची आहे की नाही ओवी? हा थोड्या वेळात करू, अजून चालू नाही झालंय मे बी. संध्याकाळचं बरं वाटेल यायला, म्हणजे अजून संध्याकाळ नाही झालंय. छोट्या मुलांसाठी पण आहे, तिला राईडमध्ये बसवायचं आहे. बघतोय पाळणा चालू झालेला आहे.
मला छोट्या वाला मारणार असेल.
ओवीला छोट्या मला पाळण्यात बसायचं आहे. होडी सुद्धा आहे. आणि याला काय बोलतात पाळण्याला? पाळणाच बोलतात ना?
आकाश पाळ.
आकाश पाळणा गोल गोल फिरतोय. मला तर नाही जमत, बघूया.
मला जमतं
होडी होडी बघ कसली आहे बघ, होडी बघ,
हा तिथे बाबा डेंजर
बघ ना. चला बघ तुला मॅचिंग आहे पंखा तो बघ.
मॅचिंग.
ए कसा आहे हा पंखा? वीस रुपये. अच्छा के ड्रामा आहे, मस्त बघ. हवी लाईट गेल्यावर असा
ते तिकडे पण तसंच आहे, दुसरं आहे पण.
बघ काय हवंय. मला पण हवेत आणि दीदीला सुद्धा हवे. तर हे साडी ठेवण्यासाठी म्हणजे लगेच दिसेल, ट्रान्सपरंट आहेत ना. दोनशे रुपये एक बोलतोय.
हम्म.
हे मामा पण शूट करेल माहिती.
<laughs> ओवीचा नुसती खेळणी हवी ओवीला, हात पकडूनच ठेवलंय तिला.
हे बघ, हे बघ तुझं घर.
हा ओवीचं छोट.
माझ्या माऊचा घर.
ए काय बोलतोस याचं?
हम्म, घे. कसं घ्यायचं?
कितीला घ्यायचे? चार हवेत. काका कितीला द्याल? हे जरा अँटिक पीसेस बघायला मिळतात तिकडे या यात्रेत, दरवर्षी असतात मस्त मस्त काय ना काय.
दरवर्षी असतात इथे.
ओवीला पण दाखवतोय. पिगी बॅग आहे ते, पण वेगळं आहे, लाकडी आहे ते. काय काय आहे वरती, मस्त आहे.
लॉक वाला लॉक.
घड्याळा पण बघ ना, छान छान आहेत.
शीशम की लकड़ी का है ये, शीशम की लकड़ी का है, जंगली लकड़ी का नहीं.
काय हा धूप ठेवण्यासाठी, धूप कापूर.
ते कापूर ठेवायचं.
इकडे बघ कसल्याच भावल्या आहेत.
चमचे सहा प्लेट फक्त पन्नास रुपयात खरेदी करा.
आईला बारीस. यावाला पायपुसणे जरा बऱ्या वाटतात, गोल गोल वाल्या आहेत. चला अजून तो वाला एक पाळणा आहे, मोठा वाला समोर दिसतोय ना तो. चलो मामा पकडून आहे. <laughs> आता मी हिला पकडलंय. चला पोरांना आणायचं म्हणजे खेळणी. आता खेळणीचं सेक्शन मध्ये बघूया काय घेतोय. आहे तर खूप खूप ओढ बघा कुठे चाललंय स्टेशनरी बघण्यासाठी.
मला
काय काय दिसतंय अभ्यासातच आहे, शार्पनर पेन्सिल तेच आहे. हॅलो, काय काय घेणार आहेस पण? एकटीच बघतेय. काय चॉईस काय हवंय? यातलं सगळं तिच्याकडे आहे, पण आता दिसलं तर पाहिजे. लीड पेन्सिल हवे बोलते. काय काय हवंय? काय हवंय?
हम्म.
जे आम्हाला दिसेल ना ते हवंय. फुगा भेटला तर फुगा सुद्धा हवाय. आता स्टेशनरीचं काय बघतेय.
हम्म.
आणि आता आपण चाललोय मंदिराच्या कडे, पाया पडून येऊया. प्रसाद आहे. खूप वर्षांनी आलो इकडे. आतमध्ये जाण्याचा हा रस्ता, चप्पल काढायची आपल्याला. विठ्ठलाचं मंदिर आहे आतमध्ये. चला चला जाऊया मंदिरामध्ये. आणि हे आहे विठ्ठल रखुमाई मंदिर वरसोली.
रखुमाई मंदिर.
काय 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 आहे ते? ओके, आपण घेऊ थांब थोड्या वेळात. मंदिरामध्ये जाऊया.
कुठे चालले तुम्ही?
आम्ही आता मंदिरात चाललो दर्शनासाठी, है ना? हा, कोणाच नाही आतमध्ये, कोणाचं मंदिर आहे?
कोणा कोणाचं दर्शन घ्यायचंय?
विठ्ठल.
विठ्ठल आणि रखुमाई.
प्रीत घेतोय प्रसाद. तुला काय हवा?
आता मी खाणार
काय खाणार?
पहिले पाळण्यात, नंतर
पहिले पाळण्यात मग खाणार. तर फफे बंधूचं फेमस आहे चौलमध्ये, अलिबागमध्ये. त्यांचं आम्हाला आवडतं मिठाई, मस्त असते, टेस्ट असते, थोडी महाग असते पण ठीक आहे, आम्हाला आवडते. तर त्यांनी आता मी घेतलं आहे मालवणी काहीतरी खाजा आणि दुधिया हलवा ना उभी, दुधिया हलवा घेतोय. घे ना. नाही नाही, तर दर्शन मस्त झालं. आतमध्ये काही कॅमेरा अलाउड नाहीये, पण दर्शन मस्त झालं. रांग आहे पण पटकन होतोय.
लाईट लावल्या,
लाईट लावायला जायचंय आपल्याला. ती तर कधीपासून वाटच बघते कधी मला पाळण्यात बसवतात ते.
आता लाईट लागल्या ना.
हा, लाईट लागलेली आहे. खेळणीच खेळणी. हवी काय हवं फक्त बोल. काय ग, चला.
नको आहे.
आई तो पाळणा बघ. हा चला जाऊया तिकडेच. दोघांचं काय चाललंय काय माहिती. तिला असं खाता येत नाही. मामा एक एक मला काढून दे मग मी खाईन. वरतून काढ ना. हा आम्ही पण पहिल्यांदाच ट्राय करणार आहोत, बघूया. मी खाते ओवी. <laughs> कसं आहे, शिजलंय? ओके दे तिला. दोघं जण बसतात या ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये बसायचंय. मी नाही बसत आहे, तिला घेऊन मामा बसेल. ती किती खुश आहे बा, ट्रेनमध्ये बसायचंय. छोट्या मुलांचीच आहे. त्याला बोलू जा तिला घेऊन बस.
सावकाश सावकाश, खाली बघ खाली बघ. कसं वाटलं? मजा आली?
हा.
मामा घाबरला का? नाही घाबरला? ओ my God, किती खुश किती खुश. मामा कुठे आहे? हे कानातले हे घ्या, ह्यातले मस्त असतात, वेगवेगळे डिझाईनचे. तीस रुपये आहेत आणि वरचे शंभर आहेत. तर हे घेतले. ओवी कुठे आहे?
उभी गेली घरी.
संध्याकाळ ओवीचं गाड्यांचं काहीतरी चालू आहे, गाड्या सुद्धा आहेत. चला संध्याकाळ झालंय. साडी ठेवण्यासाठी पाऊच घेते, ट्रान्सपरंट वाले हे आहेत ना तसे. साड्या ठेवायला बरं वाटतं, ते दिसतात पण ट्रान्सपरंट वाले. ओवी थांब इकडे ये. चार घेतोय आम्ही. ओके, बाकीच्या पण आहेत.
चेन बघा.
हे नाही, याच्यातून साड्या दिसत नाही, ट्रान्सपरंट बरं आहे. बिल्लू चल बस झाला, तो घेतला ना आपण फायनली एक घेतला. याचं नाव काय मग? खिशात टाका. त्याचं नाव काय ठेवणार आहेस मग तू? सोचा पॉपी.
पॉपी पॉपी.
<laughs> चला, ओवीनी ओवीची शॉपिंग झालेली आहे. काय घेतले ते नंतर दाखवेल की नाही घरी गेल्यावर. निघायचं आता घरी.